हॅलो, टाळ्यांच्या कडकडाट साहेबांचं स्वागत करावं. प्रचंड टाळ्या. स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम माननीय लोकनेते अब्दुल सत्तार साहेब.
आमदार अब्दुल सत्तार साहेबांचा अरे कोण आला रे, कोण आला?
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम.
नेता सर्व जातीला घेऊन चालणारा एकमेव नेता अब्दुल सत्तार आहे. यांनी कधीही जातीपात केलेला नाही मित्रांनो. मानुस बन के जिसकी हिफाजत हवा करे, वो शमा क्या बुझे जिसे रोशन खुदा करे.
सगळं केलं पण एक डॉक्टर दवाखाना उघडा पागलाचा पागल होती रे काल परवा.
औरत उनको कहेंगी, अरे गाढवा कशाला उभा राहिला होतास. नगरपालिकेमध्ये सगळ्याच्या सगळ्या विरोधकाच्या उमेदवाराचे डिपॉझिट गोल होणार आहे. कमळ उगायचं असेल ते तर खराब पाणी लागतं किंवा गारा पाहिजे. आमच्या अब्दुल सत्तार साहेबांनी प्रत्येक गल्ली बोळात एवढ्या चकचक केल्या की कमळ उगवायचा चान्सच नाही.
हे फक्त भोकरदनला जाता आणि तिथून येताना इथं पुड्या सोडण्याचं काम करता. रात्री कोण कोण येऊन भेटतं साहेबांना मला सगळं माहित आहे, म्हणून तर मी व्यासपीठावर आलो. अठ्ठावीस मधला एकही नगरसेवक पडत नाही. पडला हा सुदर्शन अग्रवाल चप्पल घालणार नाही.
मैं सागर से भी गहरा हूँ, मैं सागर से भी गहरा हूँ, तुम कितने कंकर फेंकोगे, मैं फिर जोर से आगे बढ़ूंगा, तुम मुझको कब तक रोकोगे.
कुत्र्याला गाडीची गती सहन होत नाही, तशी आमदार अब्दुल सत्तार साहेबांची विकासाची गती त्यांना सहन होत नाही.
या सिल्लोड शहराचे सर्वच नागरिक, सर्वच मतदार बंधू भगिनी सज्ज झालेले आहेत. पुन्हा एकदा या सिल्लोड शहराचा कारभार या शिवसेना पक्षाच्या हाती देण्यासाठी, म्हणजेच आपल्या सर्वांचा लाडका नेतृत्व आमदार अब्दुल सत्तार साहेब यांच्या हाती देण्यासाठी. बंधू भगिनींनो, या सिल्लोड शहराचा विकास जर बघितला आपण तर आमदार अब्दुल सत्तार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या सिल्लोड नगर परिषदचे आतापर्यंतचे सर्व नगरसेवक हे हिरिरीने गोरगरिबापर्यंत पोहोचतात. शासनाच्या ज्या सुविधा असतील, शासनाच्या ज्या योजना असतील, त्या योजना आपल्यापर्यंत पोहोचविण्याचं काम ही नगर परिषद करत असते. सिल्लोड नगर परिषदचा इतिहास आहे की आतापर्यंत अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये या सिल्लोड शहराचा विकास करण्यात आलेला आहे.
आणि आपण सर्वजण तयार आहोत पुन्हा एकदा या सिल्लोड शहरात इतिहास घडवण्यासाठी. भैयाला पंचवीस हजाराच्या लीडने आणि त्याचप्रमाणे अठ्ठावीस नगरसेवकांना सुद्धा त्याच लीडने आपण निवडून देण्यासाठी सज्ज आहात. परत एकदा तुम्हाला विनंती करते आणि जाहीर आवाहन करते की उद्या सकाळी साडेसात वाजेपासून तर साडेपाच वाजेपर्यंत धनुष्यबाण या निशाणी समोरील बटन दाबून सर्वच उमेदवाराला नगराध्यक्ष पदाचे उमेदवार समीर भाई यांना भरभरून प्रचंड मतांनी विजयी करावा. सर्वांनी मला ऐकून घेतलं त्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
गेल्या तीस वर्षापासून मी या ठिकाणी सत्तार साहेबांवर काम करीत आहे. आमचा नेता सर्व जातीला घेऊन चालणारा एकमेव नेता अब्दुल सत्तार आहे. यांनी कधीही जातीपात केलेला नाही. मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो की या ठिकाणी सिल्लोड शहरात जर कुठलंही आमच्या हिंदू धर्माचं काम असेल किंवा मुस्लिम समाजाचं काम असेल तर सर्वांना अगोदर जर काम कोणी करत असेल तर ते अब्दुल सत्तार साहेब करतायत. आमच्या समोरचे जे उमेदवार आहेत, ते आमच्या समोरचा जो विरोधी पक्ष आहे त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. ते म्हणतात आम्ही हिंदू आहेत, पण खरे हिंदू आम्ही आहोत. सत्तार साहेबांनी आम्हाला प्रत्येक ठिकाणी मंदिराचं काम असेल त्या ठिकाणी सत्तार साहेबांनी मदत मदत झालेली आहे. आमची मुसलमानाची यात्रा असेल त्या ठिकाणी सत्तार साहेबांच्या माध्यमातून मदत झाली आहे. त्यांना चॅलेंज आहे माझं की त्यांनी एक मंदिराचं काम करून पुढं सांगितलं असेल तर मी सांगतो की आम्ही या ठिकाणी काळे कॉलनीत शिर्डीच्या साईबाबाचं मंदिर बांधलेलं आहे, माऊली मंदिर बांधलेलं आहे, परंतु यांचं वेगळं हिंदुत्व आहे. आणि विकासाबद्दल बोलायचं झालं तर आमचे सत्तार साहेब विकासाच्या बाबतीत कुठेही कमी पडत नाही. गोरगरिबांचे कैवारी, गोरगरिबांचा नेता कोणी असेल तर ते अब्दुल सत्तार साहेब आहे. आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून कोणी काम करत असेल तर ते आमचे युवा नेतृत्व भावी नगराध्यक्ष समीर भैया आहेत. मी आपल्याला या प्रसंगी एवढीच विनंती करणार आहे की ही विजयी सभा आहे. दोन दिवसांनी पुन्हा याच ठिकाणी यापेक्षा जास्त आपण या ठिकाणी विजयी सभा घेणार आहोत. मी एवढंच सांगणार आहे की समीर भैयाबद्दल एक शेर सांगणार आहे की फानूस बन के जिसकी हिफाजत हवा करे वो शमा क्या बुझे जिसे रोशन खुदा करे. और हमारे नेता अब्दुल सत्तार के बारे में एक शेर मैं कहना चाहूंगा. ए विरोधी, तेरी हर वार का पलटवार हूं मैं, तेरी हर वार का पलटवार हूं मैं, यूं ही नहीं कहलाता अब्दुल सत्तार हूं मैं.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपल्या सर्वांनी धनुष्यबाण निशाणीवर मतदान करून विजयी करा एवढीच विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेबांची आणि भैया साहेबांची ओळख म्हणजे ईमानदार नेता का वादा ही उसका इनाम होता है, जो कहता है वही करता है उसका सम्मान होता है. संपूर्ण राज्यामध्ये अतिशय नावाजलेली नगर परिषद म्हणजे आपली सिल्लोड नगर परिषद आणि त्याचे कारणही विकासाची दूरदृष्टी असलेली नगर परिषद म्हणजे आपली सिल्लोडची नगर परिषद. संपूर्ण जिल्ह्यामध्ये सर्वात टॉपची नगर परिषद म्हणजे आपली सिल्लोडची नगर परिषद. आणि या सर्व विकास कामांमध्ये ज्यांनी नेहमीच सिल्लोड शहराचा विकास व्हावा म्हणून विकास पुरुषाची भूमिका निभावली असे आपले सन्माननीय सिल्लोड शहराचे भाग्यविधाते, सिल्लोड तालुक्याचे भाग्यविधाते सन्माननीय अब्दुल सत्तार साहेब यांची विकासाची दूरदृष्टी आणि त्यांच्या जोडीला सन्माननीय नगराध्यक्ष अब्दुल समीर अब्दुल सत्तार यांची आधुनिक दूरदृष्टी आहे. आणि म्हणूनच आपल्या सिल्लोड शहरात आरोग्यासाठी नॅशनल हॉस्पिटल मेट्रो सिटीमध्ये असते तसे शुद्ध पाणी तेही चोवीस तास, रस्ते, शिक्षण, जल ही जीवन हे हे लक्षात ठेवून खडकपूर्णा पाणी योजना आली आपल्या अंगणा, नाना नानी पार्क, सुंदर शहर सिल्लोड शहर असे अनेक विकास कामे आपल्या सिल्लोड शहरात झाली आहे. विकास कामांची यादी तर खूप सारी आहे, म्हणूनच आपण सर्वांनी धनुष्यबाणाला मत म्हणजे विकासाला मत हे लक्षात ठेवावे आणि आपल्या सर्वांच्या एकमताने आपण आपली सिल्लोड नगर परिषद निवडणुकीत खूप साऱ्या मताने नगराध्यक्ष म्हणून सन्माननीय अब्दुल समीर अब्दुल सत्तार आणि अठ्ठावीस नगरसेवक असे सर्वच्या सर्व उमेदवार निवडून देऊयात आणि विकासाचे साक्षीदार होऊयात. आणि
हा साहेब, ही विराट सभा आपली झालेली आहे आणि विराट सभा करताना आपण एवढे लोक जमलो. मला एवढं म्हणायचं आहे साहेब, या ज्या लाडक्या बहिणी आहे या तुमच्या पाठीशी आहे. मी आव्हान करून सांगते, सिल्लोडचा विकास, सिल्लोडचा विकास खूप केला साहेबांना. एवढा विकास केला की सांगू शकत नाही. कोणी पाणी असला, मेडिकल कॉलेज असेल, पण मी एकच म्हणते साहेबाला, साहेब तुम्ही सगळं केलं पण एक डॉक्टर दवाखाना उघडा पागलाचा, पागल होती ना काल परवा, पागल दवाखाना आणा, पागल होतील लोक, कारण की तुम्हाला हे करणं गरजेचं आहे. कारण की मानसिंग तणाव डोक्यावर व्हायला लागला, हे डोक्यावर पडल्याशिवाय राहणार नाही. आणि मी एवढं आव्हान कर साहेब की या लाडक्या बहिणी आपल्या आहेत, या लाडक्या बहिणी तुमच्या पाठीशी आहे ही गवाही देते मी. मैं सबको विनंती करूंगी मेरे माँ बहनों को कि आमदार साहब के पीछे रहने वाले हैं कि नहीं, आप हाथ ऊपर करके बोलो. अपने को धनुष बाण, ये राम का बाण अपने को हाथ में लेके चलना है. अपन जो लोग श्री राम बोलते हैं, अपने को बाण लेके चलना है. श्री राम का बाण और ये लाडक्या बहिणी का साथ आमदार अब्दुल सत्तार साहब के पीछे. और मेरा भतीजा समीर ये बहुत दूर से चुन के आएंगे ना, अट्ठाईस नगर सेवक तो वो तो लीड से आने वाले हैं, पूरा बहुमत अपना हो जाएगा. मैं इतना गुजारिश करती हूँ सब मेरे भाइयों को और मेरा लाड़किया बहनी को कि आप जो भी है आज बुजुर्ग जो भी होंगे, बाप माँ बहन, इसको मतदान वोट पे अपना कैसा लाना है और कैसा मतदान करना है. ऐसा मत बोलो कि अपन जा रहे हैं मतदान करके आ रहे, पण अपनी माँ बाप भाई बहन हे सगळ्याला घेऊन आपल्याला जावायचं आहे, कारण की मतदान करून घ्यायचं आहे. तीन निशाणे आपल्या, धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण. जय हिंद, जय महाराष्ट्र.
करतो. बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. अल्लाह जिनके साथ है वो यहाँ पर नेता हमारे, जिन पे लोग सवाल खड़े कर रहे थे कि वो गिर चुके हैं, मगर देखो आज जो बोल रहे थे गिर गए, आप नजरों से भी गिर गए और आप मुंह छुपा के कल से घूमेंगे अपने अपने घर में ही और अपनी औरत उनको कहेंगी अरे गाढवा कशाला उभा राहिला होतास. नगराध्यक्षपदी असणारे आमचे समीर भैया, इथे उपस्थित असलेले सर्व सन्माननीय लोक, प्रत्येक गल्लीत आणि प्रत्येक शहरात औरंगाबादमध्ये चर्चा होती. दोन दिवसापूर्वी मी इगतपुरीला होतो आणि इगतपुरीच्या जाहीर सभेमध्ये सन्माननीय या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि आमचे नेते आनंदराजजी आंबेडकर साहेब रिपब्लिकन सेनेचे होते. मला एकनाथ शिंदे साहेब म्हटले, अरे तुम्ही सिल्लोडचे इकडे कसे काय आले? म्हटलं साहेब सिल्लोडला जायची गरज नाही, माननीय अब्दुल सत्तार साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आमचे समीर भैया सगळ्याच्या सगळ्या जागा निवडून येत आहे. मी म्हटलं साहेब तेवढं होणार आहे. ते म्हटले तरी पण तुम्ही सिल्लोडला जा. कशासाठी? फक्त निवडून आणण्यासाठी नव्हे, तर या राज्यातलं एकमेव हे नेतृत्व आहे, ही नगरपालिका आहे. या नगरपालिकेमध्ये सगळ्याच्या सगळ्या विरोधकाच्या उमेदवाराचे डिपॉझिट गोल होणार आहे, एकाचाही डिपॉझिट वाचणार नाही यासाठी. आणि का खोतकर साहेब, औरंगाबादला अनेक लोक असं म्हणतात की सिल्लोडला काय भानगड आहे की तिथं कमळ उगत नाही, काँग्रेस येत नाही. मी म्हटलो आमच्या सिल्लोडमध्ये कुठेही कमळ उगायचं असेल ते तर खराब पाणी लागतं किंवा गारा पाहिजे. आमच्या अब्दुल सत्तार साहेबांनी प्रत्येक गल्ली बोळात एवढ्या चकचक केल्या की कमळ उगायचा चान्सच नाही, कारण खराब पाणी इथं नाहीये, स्वच्छता आहे. इथं काँग्रेसचं गवत का उगत नाही? कारण की दर महिन्याला फवारणी होती आणि सगळे मच्छर जरून मरतात.
आनंदराज साहेब म्हटले की जा, असं जे नेतृत्व आहे जे राज्यामध्ये इथल्या शेतकऱ्याला पहिल्यांदा एक रुपयात विमा शेतकऱ्यासाठी, हे नेतृत्व आहे राज्याचं. एकदा त्यांच्यासाठी सगळ्या शेतकऱ्यांनी टाळ्या वाजवल्या पाहिजे. आमचे लोक सांगतात की सत्तार साहेबांनी काय काय विकास केला. अरे गाढवांनो, इथं जर नाल्या नाही तुमचं कमळ उगवू शकत नाही, इथं काँग्रेसचं गवत नाही म्हणून फवारणी होते, याच्यापेक्षा अजून विकास काय पाहिजे. मगाशी दुर्गाताई म्हटल्या की इथं वेड्याचं हॉस्पिटल पाहिजे, साहेबांनी मोठं हॉस्पिटल केले. हे हॉस्पिटल तुमच्या जिल्ह्यातल्या सिल्लोड तालुक्यातल्या प्रत्येक गावातल्या प्रत्येक घरातल्या माणसाला रोजगार देणार आहे, आरोग्य देणार आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे की तुमच्या सर्वांच्या रोजगारासाठी, आरोग्यासाठी तुम्ही उद्या केवळ आणि केवळ धनुष्यबाणाचं बटन दाबलं पाहिजे आणि प्रचंड बहुमताने समीर भैयाला निवडून द्याल ही अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय भीम, जय शिवराय.
अठरा पकड जातीला घेऊन चालणारं हे नेतृत्व म्हणजे नामदार अब्दुल सत्तार साहेबांच्या या नगर परिषदच्या निवडणुकीच्या निमित्ताने जी अतिविराट सभा जी या ठिकाणी आयोजित केली, त्याचे मुख्य मार्गदर्शक आपले नेते माननीय अब्दुलजी सत्तार साहेब, आमच्या शिवसेनेचे नेते माजी मंत्री, जालना जिल्ह्याची शान आन बान शान म्हणजे आमच्या अर्जुन दादा खोतकर व्यासपीठावर उपस्थित आमच्या या नगरीचे युवा नेते, आपल्या सर्वांचे गोरगरीब जनतेला रात्रंदिवस चोवीस तास उपलब्ध असणारा आपला नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आदरणीय समीर भैया, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर मित्रांनो, आपण बघत असाल आज गावात कुणी आहे की नाही, पुरी जनता नामदार अब्दुल सत्तार साहेबांसोबत आहे. हा इतिहास या ठिकाणी सांगतोय. या विरोधकांच्या या ठिकाणी पायाखालची वाळू सरकलेली आहे. हे रेतीमध्ये खसखस पाहू लागले, रेतीमध्ये खसखस येतं. दुर्गाताईनं म्हणलंय तीन तारखेला येडे होतील. ही सभा पाहूनच ते आता येडे झालेले आहे. मला वाटतं आता वार्डातल्या नागरिकांना दगडांना मारवते. त्याच्यामुळे या ठिकाणी विकासावर बोलायचं ठरलं मित्रांनो, तर ते नेते आपले या ठिकाणी सांगणार आहे. यांना फक्त या ठिकाणी या सिल्लोडमध्ये एकच मुद्दा आहे, जातीवादाचा, दुसरा यांच्याकडे काही नाही. यांच्याकडे विजन नाही, यांच्याकडे मतदारांना काय द्यायचं ते विषय नाही. हे फक्त भोकरदनला जाता आणि तिथून येताना इथं पुड्या सोडण्याचं काम करता. त्या भोकरदनवाल्याला विचारा, तू पंचवीस वर्ष खासदार होता, तू पाच लाखाचा निधी सुद्धा आमच्या या सिल्लोड शहराला दिला का? अरे विकासाच्या गप्पा मारणारे जे लोक आहेत त्यांना विचारा, त्यांचे दोन वेळेस आमदार खास आमदार झालेले, खासदार झालेले, पण त्यांनी या सिल्लोड शहरासाठी एक रुपयाची मदत केली नाही. अशा लोकांना तुम्ही मतदान करणार आहात का? हा माझा तुम्हाला प्रश्न आहे. करणार आहे का आपण?
नामदार अब्दुल सत्तार साहेबांनी या ठिकाणी त्यांना पदव्या दिल्या तितक्या कमी आहे. आता तर नवीन पदवी आली आहे माझ्या नेत्याला, जलसम्राट. खडकपूर्णाचं पाणी धडकलंय. गोरगरीब जनतेचा एकमेव नेता म्हणजे नामदार अब्दुल सत्तार साहेब. अठरा पगड जातीला घेऊन चालणारं नेतृत्व म्हणजे आमदार अब्दुल सत्तार साहेब. किती उपमा आहे हो तुमच्याकडे, काय तुम्ही फक्त मॅनेज राजकारण करू शकता. रात्री कोण कोण येऊन भेटतं साहेबांना मला सगळं माहित आहे, म्हणून तर मी व्यासपीठावर आलो. मला हे चोरांच्या नादी लागायचं नाही. हे चोट्टे कसे येऊन भेटत होते मला माहिती. या चोट्ट्यांनी भेटून भेटून या ठिकाणी फक्त पोळी भाजण्याचं काम केलं, आपले खिसे भरण्याचं काम केलं. अशा लोकांपासून आपल्याला या ठिकाणी सावधान राहायचं. उमेदवार कसे दिले मित्रांनो, एका घरात तीन, एका घरात दोन, नवरा बी बायको बी, इकडं बी तिकडे बी. त्याला विचारलं कसा कैसा भाई, जमगा बोले भाई चार आए थे, एक खर्चा कर दे, तीन घर को लेके जा रहे. तुम तुम्ही मतदान करणार आहे का अशा लोकांना? हा प्रश्न आहे. तुमच्या मताची चोरी करता, तुमच्या मतावर त्यांचं पोट भरता. अशा लोकांपासून आपल्याला सावधान राहायचं. चोवीस घंटे उपलब्ध असणारा माझा युवा नेता या ठिकाणी गोरगरीब जनतेची काही समस्या असू द्या त्या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतो. करोनाच्या काळामध्ये हे बिळासारखे घरामध्ये जाऊन बसले होते, पण माझा नेता या ठिकाणी रोडवर होता, सामान्य जनतेमध्ये होता. होता का नाही? या ठिकाणी मुद्दामून सांगतो मित्रांनो, काम करणाऱ्याच्या पाठीशी जनता आहे, ते जनतेनं आज या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. या अति विराट सभा, अति अति विराट सभा मी बघितली. मुंबईला बी इतकी मोठी सभा होत नव्हती साहेब, इतकी मोठी सभा तुम्ही या ठिकाणी आज घेत आहात. मी तुमचं तर खरं या ठिकाणी अभिनंदन करतो. हे लोक काय साहेबांच्या माग, त्यांनी लोकांसाठी काहीतरी केलं असेल म्हणून इतके लोक आहे ना, आहे की नाही? अरे डझनभर जे नेते होते माझ्यासारखे विरोधक, ते पुरे आमदार अब्दुल सत्तार साहेबांसोबत हे पोपटावानी भाषण करू लागले. काट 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 बोलता का नाही? काय आम्ही विकास काम करतो माणूस म्हणून त्याच्या पाठीशी आहे, त्यांची त्यांच्या सोबत आहे, त्यांच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी या तालुक्यामध्ये गोरगरीब जनतेचं काम आम्ही या ठिकाणी करतो. या ठिकाणी अनेक विषयावर बोलण्यासारखं आहे, पण या ठिकाणी वेळ कमी, नेत्यांना ऐकायचं आहे. या ठिकाणी मी तुम्हाला एकच विनंती करतो, या अठ्ठावीस मधला एकही नगरसेवक पडत नाही. पडला हा सुदर्शन अग्रवाल चप्पल घालणार नाही, शपथ घेतो. आणि या ठिकाणी सर्वांना विनंती करतो की आपण धनुष्यबाण या निशाणीवर मतदान करावं, इतकीच विनंती करतो आणि माझं लांबलेलं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मैं सागर से भी गहरा हूं, मैं सागर से भी गहरा हूँ, तुम कितने कंकड़ फेंकोगे, मैं फिर जोर से आगे बढ़ूंगा, तुम मुझको कब तक रोकोगे। ऐसे ऐसे न रुकने वाली हमारी बुलेट ट्रेन, तुम हम सबके नेता विकास पुरुष सम्मान्य अब्दुल सत्तार साहब कर सभी पूरा महाराष्ट्र चकित हो जाएगा। इलेक्शन है क्या? पूरे मतदार तो सामने खड़े हैं। साहब, समीर साहब, ये जनता बताती है, क्योंकि ये जनता पूरी मतदार है और ये मतदार बताते हैं कि समीर साहब कल अठारह घंटे के बाद जो रिजल्ट लगेगा उसमें पच्चीस से तीस हजार के लीड से हमारे युवा नेता चुन के आने वाले। लेकिन हम सबको यहाँ पर रुकना नहीं है, हम सबको यहाँ पर रुकना नहीं है। आज की रात कत्ल की रात, हम सबको जागे रहना है, दुश्मनों को हमारे एरिया में आने भी नहीं देना है। और सवेरे उठकर सकाळी साडेसातला आपण लाईनीत उभं राहून धनुष्यबाणाला मतदान करायचं आहे। आणि पुढे एका वर्षानंतर मंत्री, कॅबिनेट मंत्री आणि संभाजीनगरचे पालकमंत्री अब्दुल सत्तार साहेब राहणार. परंतु आपल्याला सर्वांना हे वीस तास भरपूर मेहनत करायची आहे. कोणासाठी? अब्दुल सत्तार साहेब आणि समीर भैयासाठी. रख हौसला, मी समीर भैयासाठी एक शेर म्हणतो. रख हौसला वो मंजर भी आएगा, रख हौसला वो मंजर भी आएगा, प्यासे के पास खुद चल के समंदर भी आएगा. यूं थक के ना बैठे ए मंजिल के मुसाफिर, मंजिल भी मिलेंगी और मिलने का बीस घंटे के बाद मजा भी आएगा. खींच के तान, हाथ ऊपर करके खींच के तान, खींच के तान. बहुत.
की समीर भैया पंचवीस हजाराच्या मतानं निवडून येणार आणि आले शंभर टक्के येणार. उद्या दोन तारीख आहे, सर्वांनी आपण घराघरात जाऊन आपण मतदार काढायचं आहे. कुठल्याही भूलथापाला बळी नाही पडता सर्व विरोधकाच्या भूलथापा जमा झाल्या, त्यांना आपल्या साहेबांचा विकास सहन होत नाही. जसं त्यांना आपल्या साहेबांचा विकास सहन होत नाही, जसं कुत्र्याला गाडीची गती सहन होत नाही. हे विरोधक आहे, हे विरोधक नेहमी जाती धर्माच्या नावावर ना मतदान मागत असतात. आमचे आमदार साहेब म्हणतात, जो कमकुवत कमजोर असतो तो जाती धर्माच्या नावावर मतदान मागतो.
अरे कोण चार वेळेस आमदार झाला या तालुक्याचे आपले आमदार सत्तार साहेब विकासाच्या जोरावर आमदार झाले. पाच पाच सहा वर्ष विधान परिषदेचे आमदार झाले. काय तुमच्या प्रेमामुळं आणि या सुखदुःखामध्ये नेहमी साहेब येतात, सर्वांचे कामं करतात, कोणाला काही ना काही देण्याचं काम माननीय सत्तार साहेबांनी केलं आणि समीर भैयाने केलं. म्हणून आज ही अफाट जनता आमच्या साहेबाच्या पाठीमागे आहे. अरे जलने वाले जलते रहो, किस्मत हमारा सत्तार साहब के साथ है. सांगतो तुम्हाला की त्यांचं डिपॉझिट जप्त होणार आहे. शिवसेना पक्षाच्या वतीने मी सांगतो, माननीय एकनाथ शिंदे साहेब आपल्या साहेबांच्या पाठीशी आहे. तुम्ही बघताय गेल्या पाच वर्षामध्ये या सिल्लोड शहराचा विकास किती झाला. या विकासामध्ये माननीय अब्दुल सत्तार साहेबांचं या शहरामध्ये सुवर्ण अक्षराने नाव लिहिलं जाते कि जब तक चांद सूरज रहेगा तब तक माननीय आमदार अब्दुल सत्तार साहब का नाम रहेगा. एवढा विकास माननीय आमदार साहेबांनी केला. म्हणून आम्हाला विकासावर मतदान मागण्याचा अधिकार आहे. आम्ही विकासावर मतदान मागतोय, आम्ही कमकुवत कमजोर नाही. म्हणून आपल्या सर्वांना विनंती करतो, शिवसेना पक्षाच्या वतीनं उद्या सकाळी उठायचं आहे सहा वाजता, ज्याच्या ज्याच्या जाती धर्मानं मस्जिदमध्ये जायचं, मंदिरमध्ये जायचं, दर्शन घ्यायचं आणि ठपाठप ठपाठप असं आपलं मशीन वाजलं पाहिजे, दुर कुर कुर. ऐसा बता देना उनको कि हमारे समीर भैया महाराष्ट्र में एक नंबर के लीड से चुन के आए और हमारे साथ सत्तार साहब के साथ हम सब लोग साथ हैं, ये बताने के लिए तुम आ गए, इसलिए हमको बहुत खुशी हुई कि इतना बड़ा अपनी इतनी बड़ी संख्या से तादाद से पर हाजिर हुए. सामने वाले अभी सोएंगे नहीं, रात भर गोले लेके सो जाएंगे. अपना अपना काम बताओ, अपना काम करो और कल सुबह उठ के धनुष्यबाण को मतदान करने का काम कीजिए. इतना मैं आपको आह्वान करता हूँ. मेरा दो शब्द खत्म करता हूँ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. तालुका प्रमुखाचा भाषण बी तसंच पाहिजे तालुक्यासारखा.
अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलं की आमच्या सिल्लोड तालुक्याला नेता आणि अभिनेता कोण आहे हे आपल्याला सर्वांना माहीत आहे. आमदार अब्दुल सत्तार साहेबांनी आजपर्यंत फक्त विकासाच्या आणि फक्त विकासाच्या बळावर या सिल्लोड तालुक्याच्या जनतेचे मतदान घेऊन आपल्या सिल्लोड तालुक्याचं नाव महाराष्ट्रात नाव नाव लौकिक केलेलं आहे. यामध्ये अनेक विविध योजना साहेबांनी इथे राबवल्या. या योजनेच्या बळावरच फक्त मतदान आपण साहेबांच्या धनुष्यबाण या निशाणीवर करणार आहोत. माझी सर्व जनतेला आव्हान आहे की उद्या सकाळी साडेसात वाजता उठून सर्वांनी मतदानासाठी बाहेर यायचं आहे आणि समीर भैया सहित सर्व नगरसेवकांना प्रचंड मताने विजय करून धनुष्यबाण या निशाणीवर बटन दाबून प्रचंड मताने विजय करण्यासाठी मी आवाहन करतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.